झटपट मराठी सिरियल्स या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये असं बघायला मिळतं की आता ह्या निशाचा आणि मकरंदचा जो काही साखरपुडा सुरू असतो तेव्हा कावेरी समोर असते. तेव्हा आता कावेरी इतकी काही सुंदर छान तयार झालेली असते तेव्हा हा यश जो आहे तो आपल्या कावेरीला बोलतो की तुम्ही तर खूप सुंदर दिसताय. तेव्हा मात्र कावेरीसुद्धा आता या आपल्या यशला बोलते की तुम्ही पण खूप सुंदर दिसताय बरं का. तेव्हा इकडे यश खूप सुंदर दिसत असतो आणि कावेरीसुद्धा खूप सुंदर दिसत असते. तर यशसुद्धा कावेरीला बोलते की खरोखर तुम्हाला कुर्तासुद्धा खूप मस्त दिसतोय. तेवढ्यामध्ये पोलीस तिथे येतात आणि पोलीस ह्या यशला बोलतात की तुम्ही जी काही कंप्लेंट केली होती ना ते नाव आज आमच्यासमोर आलेलं आहे. त्या व्यक्तीचं नाव आहे मंदार. असं जेव्हा पोलीस जेव्हा ह्या सर्व धर्माधिकारी कुटुंबाला सांगू लागतात तेव्हा मात्र कावेरी जी आहे ती यशकडे बघते. यश या कावेरीला विचारतो की मागे मी तुमच्या तोंडातून सुद्धा हे मंदार नाव ऐकलं होतं हो. तर आता ही कावेरी जी आहे ती यशकडे बघत राहते. मित्रांनो, नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला मित्रांनो जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.